नमस्कार, I twenty four Marathi news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भारतातील पहिल्या श्रीराम सृष्टीचे लोकार्पण सोहळा उज्जैनचे खासदार महंत उमेशनाथ महाराजांच्या हस्ते संपन्न. प्रभू श्रीरामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री क्षेत्र चासनळी भूमीत श्रीराम सृष्टीचे लोकार्पण सोहळा उज्जैनचे खासदार महंत उमेशनाथ महाराज यांच्या हस्ते संपन्न झाला. वाल्मिकी रामायणात उल्लेख असलेल्या कोपरगाव तालुक्यातील श्री क्षेत्र चासनळी येथील श्रीरामसृष्टीत एकवीस फुटी प्रभू रामचंद्रांचे धनुष्यधारी शिल्प सोळा फूट उंच चौथऱ्यावर उभारण्यात आले आहे. या शिल्पाच्या उद्घाटन समारंभात खासदार महंत उमेशनाथ महाराज आणि महामंडलेश्वर शिवानंद गिरीजी महाराज यांनी लाखो भाविकांच्या समवेत विधिवत पूजा करून लोकार्पण केले. या श्रीराम सृष्टीमध्ये प्रभू रामचंद्रांच्या जन्मापासून तर शरयू नदीमध्ये जलसमाधीपर्यंत रामायणातील सर्व प्रसंग असलेले बेचाळीस शिल्प दुसऱ्या टप्प्यात उभारण्यात येणार आहे. गोदातीरी शरयू घाट, यमुना घाट, गंगा घाट, कावेरी घाट असे पाचशे फुटांचे चार घाट उभारण्यात येणार आहे. भव्य श्रीराम सृष्टीच्या पहिल्या टप्प्यातील प्रभू श्रीरामचंद्रांचे एकवीस फुटी शिल्प आणि मारीच राक्षसाचा वध असे दोन शिल्पांचे उद्घाटन झाले आहे. दुसऱ्या टप्प्यात रामायणातील घटनाक्रमाप्रमाणे देखावे शिल्प उभारण्यात येणार आहे. सण उत्सवानिमित्त येणाऱ्या भाविक आणि पर्यटकांसाठी लेजर शोचे आयोजन भविष्यात करण्यात येणार आहे. तसेच विद्यार्थ्यांना रामायण या विषयावर अभ्यास करण्यासाठी रामायण रिसर्च सेंटर उभारण्यात येणार आहे. निफाड आणि कोपरगाव तालुक्याच्या सरहद्दीवर असलेल्या श्री क्षेत्र चासनळी येथील गोदावरी तीरावर वीस एकरामध्ये महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील ही पहिली भव्य श्रीरामसृष्टी साकारण्यात येणार आहे. श्री क्षेत्र चासनळी पंचक्रोशीतील भाविकांनी देणगी स्वरूपात पस्तीस लाख रुपयांचा सहभाग एकत्र करून उभारणी केली आहे. महाराष्ट्र सरकारच्या वतीने दोनशे पन्नास लक्ष असा निधी मंजूर केला आहे. उभारणीचा पुढील टप्पा पूर्ण झाल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा करण्याचा गावकरी आणि श्रीराम भक्तांचा मानस आहे.